माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली खरेदी विक्री संघ आणि मागच्या काही जुन्या कालावधीमध्ये झालेल्या निवडणुकींमध्ये जे यश आपल्या संघटनेला मिळालं, जे यश आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून मिळालं आणि एक संघटित राहायचा जो फायदा आपल्याला होणार होता, एक संघ राहण्याचा जो फायदा समाजाला द्यायचा होता, हा त्याचा परिणाम आहे की 1.5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय कर्डिले साहेब आणि मी आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या आपल्या सगळ्यांच्या एकजुटीचा परिणाम आहे की आज खरेदी विक्री संघ आपल्याला बिनविरोध करण्यामध्ये यश मिळालं. एक अशा संस्थेसाठी निवडणूक लागायची ज्या संस्थेच्या अनेक प्रश्नासमोर असताना त्याला निवडणुकीला पुढे घेऊन जाणं संयुक्तिक नव्हतं. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, अनेक लोकांच्या माघारीने ही निवडणूक बिनविरोध करण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि ज्या लोकांनी माघार घेतली त्यांचे देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून आभार व्यक्त करतो. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण ते कधीतरी एखाद्या सभेमध्ये बोलू. सांगायचं मला एकच की आता येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभा निवडणुका लागणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोणाला संधी मिळेल हे मला माहित नाही, पक्ष कोणाला तिकीट देईल हे मला माहित नाही, पण तरी सुद्धा आपण सगळ्यांनी खरं काम आता या पुढच्या 2 महिन्यामध्ये आपलं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती एकच आहे की आता गाव पातळीवर आपण काम करायला सुरू करणं गरजेचं आहे. बूथवर कोण आहे, पोलिंग एजंट कोण राहणार आहे, पॅम्पलेट वाटायची जबाबदारी कोणावर राहणार आहे, प्रचार कसल्या माध्यमातून आपण करणार आहोत. आपलं सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की गावातला व्यक्ती त्याला त्याच्या बूथची माहिती नसते, पण त्याला अमेरिकेत काय चाललंय याची फार चिंता असते. अमेरिकेमध्ये काय हल्ला होणार आहे, रशिया युक्रेनच्या युद्धाची काय परिस्थिती आहे, maharashtra मध्ये कोणी प्रवेश केला, कोण फुटलं, पण गावामध्ये काय चाललंय हे दुर्दैवाने माहित नसतं. तर माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की देशाची, maharashtra ची आणि विश्वाची चिंता करू नका, आपल्या गावाची चिंता करा आणि गावाच्या दृष्टिकोनातून संघटन एकत्रित ठेवून आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक संकल्प घेऊन आपल्याला काम करायचं आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये परत एकदा आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र modi झाले पाहिजेत या दृष्टिकोनातून प्रत्येकाला प्रयत्न करायचा आहे. आता तुम्ही बातम्यांमध्ये पाहतात, आता लोक बोलायला लागले. जे कधी मागच्या 4.5 वर्षामध्ये बोलले नव्हते ते आता आरोपही करायला लागले. या सगळ्या लोकांच्या आरोपाला फार गांभीर्याने घेऊ नका. त्यांना काय पाहिजे मला माहिती आहे आणि त्यांना योग्य वेळी ते पुरवठा केला जाईल. त्यामुळे त्यांच्या भावनेचा काय फार चिंता करायची तुम्हाला आवश्यकता नाही. पण एक रामायणाचं उदाहरण मी निश्चित सांगेन. कर्डिले साहेब, रामायणामध्ये एक पात्र होतं, मंत्रा. त्या मंत्राचं काम एवढंच होतं, इकडून उठली का तिकडे जाऊन बोट लावायची, तिकडून उठली का इकडे बोट लावायची, तिकडून उठली का इकडं, म्हणजे कसं सुखी संसार एखाद्याचा उद्ध्वस्त होईल असं त्या मंत्राचं काम असायचं. आणि पूर्ण रामायणामध्ये, रामचरित्र मानसमध्ये, रामानंद सागरच्या रामायणामध्ये कर्डिले साहेब ती मंत्रा मेली असं कधीच दाखवलं नाही. रावण मेला, इंद्रजीत मेला, कुंभकर्ण मेला, पण मंत्रा कधी मरताना कोणी दाखवली नाही. अशा अनेक मंत्रा या नगर तालुक्यामध्ये आहेत. आणि या मंत्रा प्रत्येक गावामध्ये जाऊन काही ना काहीतरी विष कालवायचं काम करतात. साखळी योजनेचा असेल, कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल. आज maharashtraमध्ये किती ठिकाणी कांदा उगवला जातो? नगर जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, हे 4 जिल्हे आणि पुणा जिल्ह्याचा काही भाग आहे, असे 5 मोठे जिल्हे हे कांद्याचे सगळ्यात मोठे उत्पादक आहेत. पण फक्त तुमचा एकमेव खासदार आहे जो 10 दिवसामध्ये दुसऱ्यांदा अमित शहांना भेटून कांदा निर्यात बंदी संदर्भात चर्चा करायला गेला.